पहा, एक लक्षात घ्या, ज्याच्या ज्याच्याकडे मोबाईल आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुमच्याकडे मोबाईल नसेल तर तुमच्या काही कामाचा नाही. त्यातली त्यात ज्याच्याकडे लहान असेल आपला नंबर दाबायचा तेव्हा असेल तर त्याच्याही कामाचा नाही. ज्याच्याकडं अँड्रॉइड टच स्क्रीन मोबाईल आहे त्याच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण काय होत असतंय, आपल्याला बरेच जण फोन करतात, त्याचा आपल्याकडे नंबर सेव्ह नसतो. मग अशा वेळेस आपल्याला त्याचं नाव काही लक्षात येत नाही, त्याचा नंबर दिसतो. मग एखाद्या वेळेस जर त्याची उधारी आपल्याकडे अडकलेली असली आणि ती मागण्यासाठी जर फोन केला असेल तर आपण त्याच्यासाठी काय करतो की ट्रू कॉलरचा ॲप घेतो आणि त्या ट्रू कॉलरच्या ॲपद्वारे त्याचं जे काय नाव सगळ्यांनी मोबाईलमध्ये सेव्ह केले ते आपल्याला दिसत आहे. एखाद्या वेळेस ते लक्षात आलं तर मग उचलीत नाहीत, पण लक्षात नाही आलं तर मग उचलावं लागत आहे. पण असं बरेच जण करीत असतील म्हणून सांगायला वागा. हां, तर लक्षात आलं तुमच्या, तर आपण असं करीत असतो. मग आता हे व्हिडिओ त्याच्यामुळे आहे की आता जे काही ट्रू कॉलर आहे, आता इथून पुढं आपल्याला ते ट्रू कॉलर ठेवायची गरज नाही. आता सरकारनंच एक सिस्टीम आणलेली आहे, त्या सिस्टीमचं नाव आहे C N A P. आणि या सिस्टीमनुसार आपल्याला जर कोणी अनोळखी माणसानं फोन केला आणि ओळखीच्यानं जरी फोन केला तरी त्या माणसाचं जे खरं नाव आहे का ते आपल्याला दिसणार आहे. हे आपल्याला फोन कोण करतंय याच्यामुळं नाही केलं तर आपल्याला हे कळावं की जो आलेला फोन आहे त्या व्यक्तीचं खरं नाव आहे. कारण आजकाल काय व्हायलंय, कुठूनही कोणत्या नंबरवरून फोन आलाय, फ्रॉड व्हालेत, कुठंतरी कोणीतरी ओ टी पी मागितलं किंवा कोणीतरी फसल्या चाललंय, त्याच्यामुळं लोकांचं बऱ्याचशा आर्थिक लूट व्हाली, बँकेच्या खात्यावरलेच पैसे गेले, मेसेज आला, लिंक क्लिक केलं, मग मेसेज गेला आणि भानगडी झाल्या, आणि हे बऱ्याच जणांचं तुम्ही ऐकलेलं असेल. त्याच्यामुळं आता सरकारनं काय केलंय की आता हे C N A P system चालू झालेली आणि याची सध्या टेस्टिंग सुरू आहे, काही कंपन्याला दिलेली. आणि या माध्यमातून तुम्हाला जर आता एखाद्या वेळेस कोणी फोन केला, कोणी म्हणजे आपल्या ओळखीच्यानं म्हणा किंवा अनोळखीच्यानं, तर केल्याच्या नंतर त्याचं जे काय आधारवरलं नाव आहे ते आपल्याला आधारवरलं नाव दिसणार आहे आणि मग ते खरं नाव आहे हे आपल्या लक्षात येणार आहे. आता काही जणांना वाटेल की मग आता मोबाईलमध्ये नंबर सेव्ह केलेला आहे, मग त्याचं कसं, तर ज्याचा नंबर तुमच्याकडे सेव्ह केलेला असेल त्याचं बी तुम्हाला अगोदर नाव दिसणार, त्याचं जे आधारप्रमाणे. आता तुमच्या मोबाईलमध्ये प्रत्येकाचं काय आधारप्रमाणे नाव केलेलं नसतंय. एखादा मेहुणा असला लाडका त्याचं बंटी सुंटी कुंटी असं काहीतरी नाव केलेलं असतंय. एखादं पुन्हा दुसरे नंबर असतात बरेच जणांकडे, ते वेगवेगळ्या नावानं फिट केलेले, हा ते आलं असेल तुमच्या लक्षात.
तर त्यानं बी कॉल केला तर अगोदर त्याचं नाव दिसणार आहे. म्हणजे आता मोबाईल तुम्हाला तुमच्या जवळून घरी असा टीव्हीच्या पुढे ठुला आणि टेबलावर ठुला असं जमणार नाही. लॉक जरी असला तरी फोन आल्यावर जे खरं नाव आहे का तेच नाव दिसणार आहे. हा, त्याच्यामुळे सांभाळू. आणि मग ते नाव अगोदर दिसणार आणि मग नंतर तुम्ही जे फिट केलेलं आहे बंटी कुंटी सुंटी ते नंतर दिसणार आहे. आणि हे फक्त आपल्या सुरक्षिततेसाठी केले. म्हणजे इथून पुढे आपल्याला आता ट्रू कॉलर नाही जरी वापरलं तरी जमणार आहे. आणि आता याची टेस्टिंग सुरू आहे. आता या माध्यमातून सरकारनं काही कंपन्याला दिलेले आहेत आदेश. आता त्या माध्यमातून जर तुम्हाला आता अनोळखी कॉल आले ना अचानक त्याचं नाव आलं तर दचकून गिचकून जायचं नाही. म्हणजे त्याचं जर तुमच्याकडे सेव्ह नसेल तर अचानक आला कॉल तर तर ही फक्त टेस्टिंग सुरू आहे. आणि त्याच्यानंतर याची टेस्टिंग झाल्यावर हे सर्व श्याम होणार आहे. म्हणजे आपल्याला कोणाचा नंबर फिट बी नाही केला तरी त्याचं नाव जे आधारवरलं आहे ते दिसणार आहे. आणि याच्यापासून आपल्याला एक चांगली सुरक्षितता मिळणार आहे. म्हणजे एखादा फ्रॉड कॉल आला तर त्या व्यक्तीचं आपल्याला खरं नाव दिसणार आणि मग आपल्या लक्षात येणार की ही नेमकी व्यक्ती कोण आहे. आता अचानक एंटल कुंटल सुंटल काही नाव आलं तर आपण समजून जाणार हे बाबा उचलायचा फोन कशाला. आणि आपलं महाराष्ट्रीयन भारतीय जर नाव दिसलं तर मग आपल्याला उचलायला हरकत नाही. अशी ही सी एन ए पी आता इथून पुढं लागू होणार आहे. त्यामुळे काही घाबरायचं नाही जर अचानक कॉल आला तरी बी. आलं लक्षात? अशी ही माहिती. आता तुम्हाला आला का आतापर्यंत कॉल आला असला तर सांगा आणि नसन आला तरी सांगा. धन्यवाद.